दिल्लीच्या नवीन मुख्यमंत्री म्हणून आतिशी. नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि आपण पाहत आहात Rashtra Maharashtra. दिल्लीतील मंत्री आणि आम आदमी पार्टी नेत्या आतिशी या दिल्लीच्या नवीन मुख्यमंत्री म्हणून निवडल्या जातील. 15 सप्टेंबर रोजी अरविंद Kejriwal यांनी 2 दिवसात राजीनामा देण्याचे जाहीर केले होते. त्यानंतर 17 सप्टेंबर रोजी आम आदमी पक्षाच्या आमदारांची बैठक झाली, ज्यात आतिशी यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाले. Kejriwal यांनी आतिशी यांच्या नावाचा प्रस्ताव मांडला आणि सर्व आमदारांनी एकमताने त्यास मान्यता दिली. दिल्लीचे मंत्री गोपाल राय यांनी सांगितले की अरविंद Kejriwal हे 4 ते 4:30च्या दरम्यान उपराज्यपालांकडे राजीनामा देतील आणि त्यानंतर नवीन सरकारची स्थापना होईल. Kejriwal यांच्या अटकेनंतर आतिशी पक्षात आणि सरकारमध्ये खूप सक्रिय झाल्या होत्या आणि आता केजरीवालांनी त्यांच्याकडे राज्य सरकारची सूत्रे सोपवली आहेत. आतिशी या आम आदमी पक्षातील एक प्रमुख महिला चेहरा आहेत आणि त्यांना प्रशासन आणि पक्षाच्या कामकाजाचा मोठा अनुभव आहे. त्या ऑक्सफर्ड विद्यापीठातून शिक्षण घेतलेले आहे. Kejriwal आणि सिसोदिया यांच्या अटकेनंतर आतिशी यांनी जवळजवळ सर्वच मंत्रालये सांभाळली होती. त्यामुळे त्या दिल्ली सरकारच्या प्रमुख चेहरा बनल्या होत्या आणि हे लोकांना दाखवून देतं की आतिशी यांची पक्षात महत्त्वाची भूमिका आहे. Kejriwal यांनी राजीनामा देताना असेही सांगितले की जेव्हापर्यंत लोकांनी त्यांना पुन्हा मुख्यमंत्री म्हणून निवडले नाही तोपर्यंत ते मुख्यमंत्री पदाची खुर्ची पुन्हा धरणार नाहीत. Kejriwal यांचा राजीनामा उलटही ठरू शकतो. आम आदमी पक्षाविरुद्ध वाढत्या असंतोषाच्या पार्श्वभूमीवर Kejriwal यांचा राजीनामा उलट ठरू शकतो. भाजपा या निर्णयाचा फायदा घेत Kejriwal यांना भ्रष्टाचाराच्या आरोपामधून पळणारे नेते म्हणून दाखवू शकते आणि त्यांचा राजीनामा हा केवळ मतदारांवर जबाबदारी टाकण्याचा प्रयत्न असल्याचा प्रचार करू शकते. आम आदमी पार्टीला दिल्लीच्या पुढील निवडणुकीत आव्हानात्मक स्थितीचा सामना करावा लागू शकतो. 11 वर्षे सत्तेत राहिल्यानंतर विरोधाची लाट वाढते आहे. जर Kejriwal पुन्हा निवडले गेले तर त्यांचा हा चौथा कार्यकाल असेल, पण ते सोपे नसेल. 2024च्या लोकसभा निवडणुकांच्या निकालांनी आम आदमी पक्षाला मोठा धक्का दिला. एकही जागा जिंकता आली नाही. Kejriwal यांना वाटले होते की भावनिक अपील आणि पीडित होण्याची कथा कामी येईल, परंतु तसे झालं नाही. त्यामुळे आगामी निवडणुकात पुन्हा तेच खेळ खेळल्यास यश मिळेल की नाही याबद्दल शंका निर्माण झाली आहे. आजच्यासाठी एवढेच. परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.